shivsena सहसंपर्कप्रमुख दर्शनसिंग सिद्धू यांचा वाढदिवस आज nanded शहरात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यामध्ये सामाजिक उपक्रम म्हणून nanded शहर वाघाळा महानगरपालिकेच्या स्वच्छता महिला कामगारांसाठी साडीचोळी वाटप करण्यात आले. तसेच शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. शहरातील सुमन बाल सुधागर गृहात मुलींसाठी भोजनही देण्यात आले व त्यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक nanded उत्तर विधानसभा क्षेत्रातील अनेक युवकांनी आमदार बालाजी कल्याणकर यांच्या उपस्थितीत शिवसेनेत पक्ष प्रवेश करण्यात आला. यावेळी दर्शनसिंग सिद्धू यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आमदार बालाजी कल्याणकर, shivsena जिल्हाप्रमुख आनंदराव पाटील बोढारकर, जिल्हा प्रमुख उमेश मुंडे, जिल्हाप्रमुख गंगाधर बडोरे यांची उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी श्याम वानखडे व कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले. सुधाकर सोळंके, nanded.
आज आमचे लाडके सहसंपर्क प्रमुख दर्शनभाई बिल्लूभाई सिद्धू जे आज वाढदिवसानिमित्ताने आणि अभिषेक चिंतन सोहळा हा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाला आमचे तिन्ही जिल्हाप्रमुख उमेशजी मुंडे, आनंदराव बोंढारकर, गंगाधर बोडुरे, सर्व पदाधिकारी आणि सर्व शिवसैनिक, आमच्या सर्व माता भगिनी, महापालिकेमध्ये काम करणाऱ्या हे सर्व आज या कार्यक्रमाला उपस्थित लावली. खरंच मी दर्शनभाई बिल्लूभाई सिद्धू यांचं वाढदिवसानिमित्ताने मी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांचं कौतुक करतो. एक सामाजिक काम करणारा सच्चा कार्यकर्ता या भागामध्ये आज तयार झालेला आहे. <clears throat> मी दरवर्षीप्रमाणे वाढदिवसाला या कार्यक्रमाला आम्ही सगळे पदाधिकारी, जिल्हाप्रमुख सगळे उपस्थित लावतात. महिला जिल्हाप्रमुखसुद्धा या कार्यक्रमाला दरवर्षीप्रमाणे उपस्थित लावतात आणि त्यांनी जे कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम <clears throat> आयोजित केले जातात वाढदिवसानिमित्ताने आणि खरंच आज न जाहिरात न करता, ॲडव्हर्टाईज न करता, पैसे न खर्च करता गोरगरिबाला फायदा होण्यासाठी एक सामाजिक कार्यक्रम उपक्रम राबवित असतात. तसंच विद्यार्थ्यांना एक शालेय पुस्तक, <clears throat> तसंच शालेय गणेश आणि तसंच एक महिलेसाठी साड्या वाटप, तसंच आज जे शिवसैनिकांनी प्रवेश केला, खरंच त्या दरवर्षीप्रमाणे 100 शिवसैनिक या भागामध्ये वाढदिवसानिमित्ताने प्रवेश करत असतात. असं इथं या भागामध्ये सगळं भगवमय वातावरण झालेलं आहे. जे आज सिद्धूभाई यांच्यामुळं इथं वातावरण चांगलं झालेलं आहे. खरंच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशाखाली आज या पक्षामध्ये प्रवेश करत आहेत. या nanded जिल्ह्यामध्ये एवढं भगवमय वातावरण आता कधीच झालेलं नव्हतं. आज जे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब समाजाचे मुख्यमंत्री आहेत, लोकांचे गोरगरिबाचे मुख्यमंत्री आहेत. अलग अलग योजना, बहीण आपली लाडकी योजना, अजून भाऊ आपला लाडका योजना, सिलेंडर 3 गोरगरिबाला, म्हणजे असे या योजनेमधून गोरगरिबापर्यंत पोहोचित असतात. खरंच त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या आदेशाखाली पूर्ण आम्ही सर्व टीम या nanded जिल्ह्यामध्ये काम करत असते. त्या निमित्ताने आज वाढदिवसानिमित्ताने जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे, या निमित्ताने मी सिद्धू दर्शनभाई बिल्लूभाई यांना मी वाढदिवसानिमित्ताने यांच्या आरोग्य आयुष्यामध्ये चांगलं उत्तीर्ण जाण्यासाठी, त्यांना आयुष्य चांगलं राहण्यासाठी आम्ही सर्वातर्फे, माझ्यातर्फे, माझ्या मतदारसंघातर्फे मी शुभेच्छा देतो. येणारं आयुष्य आरोग्य सुखी समृद्ध जावं आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज सिद्धूभाई दर्शनभाई या ज्या वाढदिवसानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे जे कार्यकर्ते शरीर या भागातले सच्चे शिवसैनिक या वाढदिवसानिमित्ताने पक्षप्रवेश करत असतात, खरं त्यांचं कौतुक करतो. खरंच सामान्य एक आज शिवसैनिक आपल्या पक्षाला जोडत आहे, हे निमित्त या वाढदिवसानिमित्ताने का होईना मी त्यांचं स्वागत करतो सच्च्या शिवसैनिकाचं. आणि 100% मी आज या भागाचा आमदार आहे, मी एक सामान्य आमदार आहे, एक गोरगरिबाचा आमदार आहे. या निमित्ताने सांगतो की यांच्या 100% शिवसैनिकाच्या मी 100% पाठीशी राहील, अहोरात्र काम करील, या निमित्ताने सांगतो.